महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे महान क्रांतीरत्नांना अनोखे अभिवादन. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा पैठण व Sunshine Hospital, Beed bypass road, Chhatrapati Sambhajinagar यांच्या वतीने शिक्षक बंधू व भगिनीसाठी सनशाईन हॉस्पिटलमध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष राजेश हिवाळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद स्वीकृत सदस्य बळीराम भुमरे, शिक्षण विस्तार अधिकारी शेख मुस्ताक, डॉक्टर अनिल गवळी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अजय गौर, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर फसोद्दीन शेख, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर सालेहा केसर, स्त्रीरोग तज्ज्ञ होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मेडिक्लेम ऑफिसर शंकरसिंग ठाकूर हे होते. यावेळी महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून त्यांना यावेळी अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष योगेश सिसोदे यांनी केले, तर राजेश हिवाळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की प्राथमिक शिक्षक संघाने जो उपक्रम घेतला आहे तो अगदी खरोखर कौतुकास्पद आहे. मी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना आवाहन करतो की सनशाईन हॉस्पिटल आपल्यासाठी जी कॅशलेस सुविधा देते देत आहे त्याचा सर्व शिक्षक बंधू भगिनींनी लाभ घ्यावा. तदनंतर उपस्थित सर्व शिक्षकांनी शारीरिक तपासणी करण्यात आली. यामध्ये रक्तलघवी, B P, sugar, E C G, हाडाचे आजार, त्वचारोग, डायबिटीज, मणक्याचे विकार, कंबरदुखी, डोळ्याचे विकार इत्यादी शरीराच्या भागाच्या तपासणी मोफत स्वरूपात करण्यात आली. सनशाईन हॉस्पिटलचे संचालक नदीम शेख यांनी असे सांगितले की दरवर्षी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने पुढाकार घेऊन महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करावे. त्याला संपूर्ण सहकार्य सनशाईन हॉस्पिटलच्या वतीने केले जाईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप मोरे यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन मा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे सरचिटणीस शमशेर पठाण यांनी मानले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र डुकरे, जिल्हा नेते शमीम पठाण, जुनी पेन्शन जिल्हाध्यक्ष भीमराव मुंडे, जुनी पेन्शन तालुकाध्यक्ष विष्णू भिंगारे, तालुकाध्यक्ष संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर तालुकाध्यक्ष प्रकाश सोळुंके, कार्यकारी अध्यक्ष जयसिंग खेडकर, तालुका उपाध्यक्ष महानवर, प्रसिद्धी प्रमुख अरुण राठोड, एन सी सी प्रमुख ताराचंद हिवराळे, सचिव संजय खरात, किशोर झोटे, सदाशिव मोटकर, रमेश हिवराळे, नयूम शेख, माने कोलते, तमिजुद्दीन शेख, मच्छिंद्र जाधव, संतोष गोकुळ, बबन भंडुरे, देशभ्रांत रवी तोडकर, संजय केदार, बाळासाहेब कोपले, मांगीलाल खरात, गोकुळ तारळकर, नामदेव कोल्हे, कैसर कादरी, विनय साबळे अवचार हे यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.